नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निवडणुकीनंतर दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले दोन महत्त्वपूर्ण जी आर याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निवडणुकीनंतर या ठिकाणी घेण्यात आलेले व दिलासादायक महत्त्वपूर्ण असे शासन निर्णय अर्थातच जी आर कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निवडणुकीनंतर दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आले दोन महत्त्वपूर्ण दिलासादायक शासन निर्णय. पहा जी आर काय आहे. Maharashtra state employee I M P शासन निर्णय डेटेड यान इन सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. बघा, राज्य विधानसभा निवडणुकांचे निकाल हे दिनांक तेवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी लागले आहे आणि त्यानंतर राज्यात सत्ता स्थापनेसाठी महायुतीमार्फत धावपळ सुरू आहे. निवडणूक सुरू असल्याने राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत प्रलंबित असणारे दोन महत्त्वपूर्ण निर्णय काल दिनांक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी निर्गमित या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. अ आहे वेतनासाठी निधीचे वितरण. बघा, विभागीय आपत्ती व्यवस्थापन समन्वयक व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी या बेचाळीस पदांच्या मानधनासाठी निधीचे वितरण करण्याबाबत महसूल व वन विभागामार्फत दिनांक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या निर्णयानुसार राज्यात आपत्ती व्यवस्थापन कार्यक्रमाच्या अंमलबजावणीकरिता कंत्राटी तत्वावर निर्माण करण्यात आलेल्या व कार्यरत असलेल्या तसेच बघा सहा शून्य सहा विभागीय आपत्ती व्यवस्थापन समन्वयक व छत्तीस जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी अशा एकूण बेचाळीस पदाचे प्रतिमाह रुपये पंचेचाळीस हजार याप्रमाणे माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे एकूण अठरा नव्वद ट्रिपल झिरो म्हणजे अक्षरी अठरा लाख नव्वद हजार रुपये फक्त इतके मानधन हे अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर आयुक्त यांच्यामार्फत वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. बघा, शासन निर्णय देखील आपण तुमच्यासमोर या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तुमच्यासमोर या ठिकाणी शासन निर्णय दिसत आहे. बघा बघा महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग मदत व पुनर्विसन पुनर्वसन विभागीय आपत्ती व्यवस्थापन समन्वयक व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी बेचाळीस पदांच्या मानधनासाठी निधी वितरित करण्याबाबत. बघा, प्रस्तावना थोडक्यात आपण पाहूया. महाराष्ट्र राज्य आपत्ती व्यवस्थापन कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी विभागीय आपत्ती व्यवस्थापन समन्वयक सहा पदे व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी छत्तीस पदे असे एकूण बेचाळीस पदे हे कंत्राटी तत्वावर निर्माण करण्यात आली आहेत आणि सदर पदांना संदर्भाधीन शासन निर्णयान्वये दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या अकरा महिन्याच्या कालावधीसाठी ही या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सदर पदांचे माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे रुपये अठरा नव्वद म्हणजे रुपये अठरा लक्ष नव्वद हजार इतके मानधन हे अर्थसंकल्पीय अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर म्हणजे बी डी एस विभागीय आयुक्तांना या ठिकाणी वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय आहे. उपरोक्त संदर्भीय शासन निर्णयान्वये आपल्या महाराष्ट्र राज्यात आपत्ती व्यवस्थापन कार्यक्रमाच्या या अंमलबजावणीसाठी कंत्राटी तत्वावर निर्माण करण्यात आलेल्या आणि कार्यरत असलेल्या सहा विभागीय आपत्ती व्यवस्थापन समन्वयक व छत्तीस जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी अशा एकूण हे बेचाळीस पदांचे प्रतिमाह रुपये पंचेचाळीस याप्रमाणे माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे एकूण अठरा लक्ष नव्वद हजार इतके मानधन हे अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर म्हणजे बी डी एस या बी डी एसकडून बघा बी डी एस आयुक्त यांच्यामार्फत जिल्ह्यांना वितरित या ठिकाणी करण्यास मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. बघा, विभागीय आयुक्त आणि वितरित करण्यात आलेला निधी देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. कोकण आठ पदे तीन साठ, पुणे सहा पदे दोन सत्तर, त्यानंतर नाशिक सहा पदे दोन सत्तर, औरंगाबाद नऊ पदे चार झिरो पाच, अमरावती सहा पदे दोन सत्तर आणि नागपूर सात पदे तीन पंधरा. बघा, एकूण अठरा नव्वद म्हणजे एकूणच तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अठरा लक्ष नव्वद हजार फक्त इतके मानधन. त्यानंतर या कामी होणारा खर्च मागणी क्रसी सहा बावीस पंचेचाळीस नैसर्गिक आपत्तीच्या या निवारणासाठी सहाय्य ऐंशी सर्वसाधारण झिरो एक झिरो एक महाराष्ट्र राज्य आपत्ती व्यवस्थापन या प्राधिकरणाचे कार्यालय स्थापन करणे, फर्निचर व साधनसामुग्रीसह सुसज्जीकरण करणे आणि बावीस पंचेचाळीस एकशे सतरा एक एकसष्ट दहा कंत्राटी सेवा या लेखा शीर्षाखाली सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता मंजूर झालेल्या अनुदानातून या ठिकाणी भागवण्यात यावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आले असून त्याचा संगणक संकेतांक तुम्ही या ठिकाणी पाहू शक पाहू शकता.
बघा, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने नितीन मसळे, कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हा जो पहिला जी आर आहे तो जी आर देखील या ठिकाणी आपण पाहिलेला आहोत. बघा, दुसरा आहे अस्थायी पदांना मुदतवाढ. केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनेप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियान या कार्यक्रमाकरिता निर्माण करण्यात आलेल्या एकूण चार अस्थायी पदांना या ठिकाणी मुदतवाढ देण्याबाबत राज्य सरकारच्या सार्वजनिक आरोग्य विभागांमार्फत दिनांक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. ते देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, केंद्र शासनाच्या या मार्गदर्शक सूचनेनुसार राष्ट्रीय आरोग्य अभियान या कार्यक्रमासाठी निर्माण केलेल्या एकूण झिरो चार अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याबाबत दिनांक आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे कालचाच हा जी आर आहे. महाराष्ट्र शासन सार्वजनिक या ठिकाणी आरोग्य विभाग. बघा, प्रस्तावना देखील आपण थोडक्यात पाहूया. या केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार राज्यात राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान कार्यक्रम राबवण्यासाठी राज्य आरोग्य अभियानाची स्थापना देखील करण्यात आली आहे. राज्यातील जनतेला गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा उपलब्ध करून देणे हे या अभियानाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. केंद्र शासनाने दिनांक दोन मार्च दोन हजार सतरा रोजीच्या या पत्रान्वये राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत ज्या केंद्र पुरस्कृत योजना सन दोन हजार सोळा सतरा या वर्षात राबवण्यात आलेल्या आहेत त्या सर्व केंद्र पुरस्कृत योजना सन दोन हजार सतरा अठरामध्ये सुरू ठेवण्याबाबत कळविलेले आहे. आणि त्यास अनुसरून दिनांक एक एप्रिल दोन हजार सतरापासून जोपर्यंत केंद्र शासनामार्फत राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रम राबवण्यात येणार आहे तोपर्यंत तोपर्यंत सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनामार्फत राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या केंद्र शासन पुरस्कृत सर्व योजनांना मुदतवाढ देण्यात आली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान योजनेच्या अंमलबजावणीसाठी राज्यस्तरावर निर्माण केलेल्या एकूण चार अस्थायी पदांना संदर्भाधीन शासन निर्णयान्वये वेळोवेळी या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आली आहे. सदर अस्थायी पदांना संदर्भाधीन क्रमांक सतराच्या शासन निर्णयान्वये दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. सदर चार पदांची यापुढेही आवश्यकता लागणार असल्याने दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून मुदतवाढ देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय थोडक्यात आपण पाहूया. वित्त विभागाच्या संदर्भाधीन क्रमांक वीसच्या शासन निर्णयान्वये सर्व प्रशासकीय विभागांना त्यांच्या या आकृतीबंधात समाविष्ट असलेल्या अस्थायी पदांना दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्याचे अधिकार देखील प्रदान करण्यात आले आहेत. आणि त्याच अनुषंगाने या राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत संचालक राज्य आरोग्य अभियान यांच्या स्तरावर निर्माण करण्यात आलेल्या एकूण चार अस्थायी पदांना दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत या ठिकाणी मुदतवाढ देण्यात येत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने हे जे महत्त्वपूर्ण असे जे जी आर आहेत, म्हणजे कालच्या घडीला या राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत या ठिकाणी निवडणुकीनंतर दिनांक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले दोन महत्त्वपूर्ण दिलासादायक शासन निर्णय अर्थातच जी आर काय आहे ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.